नमस्कार, मी रेणुका. Mummy's Food and Kitchen मध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण मस्त असे फ्लावरपासून वेगळे काहीतरी छान असे चटपटीत बनवणार आहोत. तर सारखे फ्लावरची भाजी किंवा फ्लावर पकोडे खाण्याऐवजी मस्त असे आपण आज फ्लावर 65 बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक छान असा पांढरा शुभ्र फ्लावरचा एक गड्डा घेतलेला आहे. तर आता सध्या हिवाळ्यामध्ये छान असे पांढरे शुभ्र आणि ताजे फ्रेश फ्लावर मार्केटमध्ये मिळतात. तर अशा पद्धतीने एक गड्डा घेऊन आपल्याला लांबसर आणि थोडे असे मोठमोठे हातानेच त्याचे व्यवस्थित असे काप करून घ्यायचे आहेत. तर जास्तीचे मोठेही न घेता किंवा जास्तीचे लहानही न घेता अशा पद्धतीने मस्त एक गड्डा मी व्यवस्थित असा मोकमोकळा करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला एका बाउलमध्ये गरम पाणी घ्यायचे आहे आणि त्यामध्ये मीठ घालून फ्लावर स्वच्छ धुवून घ्यायचे. तर आपल्याला एका बाउलमध्ये मस्त असे हे फ्लावर घालून, मीठ घालून आणि गरम पाणी घालून थोड्या वेळ व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे. म्हणजे त्यातली धूळ, माती किंवा फ्लावरवरची जी फवारणी केलेली असते तीही गरम पाणी आणि मिठामध्ये धुतल्याने व्यवस्थित त्यावरचे कीटक वगैरे असतात तेही यावरून निघून जातात. तर आपण आता एका बाउलमध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरची याची पेस्ट घेतलेली आहे. एक वाटी मैदा आणि एक वाटी कॉर्नफ्लॉवर घ्यायचे आहे. दोन्हीही आपल्याला समप्रमाणात घ्यायचे आहे. म्हणजे फ्लावर 65 छान असे क्रिस्पी आणि कुरकुरीत मस्त असे तयार होतात. एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ घालून घेतले, काळी मिरपूड, हळद, चाट मसाला, धनेपूड आणि आमचूर पावडर असे आपल्याला सर्व घरात असतील तेवढे बेसिक मसाले यामध्ये घालून घ्यायचे. अतिशय असे चविष्ट आणि अप्रतिम असे हे फ्लावरचे 65 तयार होते. त्यातच आपल्याला थोडे थोडे पाणी घालून व्यवस्थित असे हे बॅटर तयार करून घ्यायचे आहे. तर बॅटर हे जास्तीचे पातळ नसावे किंवा जास्तीचे दाटसरही नसावे. व्यवस्थित असे थोडे आपल्याला मस्त असे त्यामध्ये फ्लावर बुडवून तळवता येईल अशा पद्धतीने आपल्याला हे लिक्विड तयार करून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित त्यामध्ये गाठी न ठेवता थोडे थोडे आपल्याला अंदाजानुसार पाणी घालायचे आहे आणि अशा पद्धतीने मस्त असे याचे बॅटर तयार करून घ्यायचे आहे.
तर आता एका रुमालावरती आपल्याला हे भिजवून स्वच्छ अशा पद्धतीने चोळून फ्लावर व्यवस्थित असे या रुमालावर काढून घ्यायचे आहे. म्हणजे फ्लावरला जे पाणी लागलेले असेल ते यामध्ये व्यवस्थित असे ऑब्झर्व होईल किंवा आपण जे बॅटर तयार केलेले आहे तर ओले फ्लावर त्यामध्ये घातले तर ते बॅटर पातळ होण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याला रुमालामध्ये व्यवस्थित असे हळूवारपणे प्रेस करून हे फ्लावर मस्त असे पुसून घ्यायचे आहे आणि त्यातले पाणी काढून घ्यायचे आहे. तर आता या बॅटरमध्ये व्यवस्थित मावेल तेवढे आपल्याला फ्लावर हे घालून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित बॅटर लागण्यासाठी आपल्याला जास्तीचे पण फ्लावर एकाच वेळी न घालता जेवढे मावेल किंवा त्याला जेवढे व्यवस्थित असे बॅटरमध्ये व्यवस्थित असे घोळता येईल अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये फ्लावर मिक्स करून घ्यायचे. आता तेल आपल्याला मध्यम आचेवरती गरम करून घ्यायचे आणि मध्यम आचेवरती हे फ्लावरचे 65 मस्त असे तळून घ्यायचे आहे. तर आपल्याला हे 65 डबल फ्राय करायचे आहेत, म्हणून आपल्याला आधी मध्यम आचेवरती हाफ फ्राय करून ते काढून घ्यायचे आहेत. म्हणजे डबल फ्राय केल्याने आतमधला फ्लावर हा कुरकुरीत मस्त असा तळला जातो आणि आपला फ्लावर 65 छान असा कुरकुरीत आणि खमंग असा मस्त तयार होतो. म्हणून आपल्याला आधी मध्यम आचेवरती व्यवस्थित असा हाफ फ्राय हा फ्लावर छान असा मस्त थोडा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण आता मध्यम आचेवरती व्यवस्थित असा तळून घेणार आहोत. तर सारखी फ्लावरची भाजी किंवा पकोडे खाण्याचा कंटाळा येतो, म्हणून आज आपण काहीतरी मस्त असे चटपटीत आणि वेगळे फ्लावरपासून बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण आता हे फ्लावर हाफ फ्राय करून घेतले. आता आपल्याला तेल एकदम कडकडीत करून घ्यायचे आहे आणि गॅसही आपल्याला हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे. पुन्हा आपल्याला हे फ्लावर 65 डबल फ्राय आपण आता करून घेत आहोत. तर अशा पद्धतीने मस्त आता छान व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत आणि भरपूर असा ब्राउनिश रंग होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असे फ्लावर 65 तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकतात रंगही मस्त झालेला आहे आणि छान असे कुरकुरीत आपले फ्लावर 65 तळून मस्त असे तयार झालेले आहेत. तर आपण आता यांना अजूनच चटपटीत करण्यासाठी छान अशी एक खमंग मसाल्याची फोडणी करून घेऊया. तर एका पॅनमध्ये मी 1 ते 1.5 पळी तेल घालून घेतले आणि त्यावरून आपण लसणाच्या अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेल्या लसूण पाकळ्या आणि त्याच पद्धतीने आपण हिरवी मिरचीही कट करून घेतली. आता आपल्याला व्यवस्थित असे एक मिनिटभर लसूण आणि हिरवी मिरची मस्त असा रंग बदलेपर्यंत छान असे परतून घ्यायचे आहेत. रंग बदलला की आपल्याला गॅस लगेच बंद करायचा आहे. त्यावरून आपण आता काळी मिरपूड घालून घेतली आणि भरपूर असा चाट मसालाही घालून घेतला. तर आपल्याला चाट मसाला आणि काळी मिरपूड हे गॅस बंद केल्यानंतर घालायचे आहे. त्यावरून आपण आता तळून घेतलेले फ्लॉवर 65 मस्त असे मिक्स करून घेतले. तर बघू शकता झटपट आपले फ्लॉवर 65 मस्त असे छान कुरकुरीत झटपट असे तयार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीचे फ्लॉवर 65 तुम्हीही नक्कीच बनवून बघा आणि मम्मीज फूड अँड किचनला सबस्क्राईब करा, शेजारचे बेल आयकॉनचे बटनही दाबा, लाईक करा, share करा, खात रहा, मस्त रहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.